घसा बसला हो, तरी बोलता येईना. भरपूर दिवस झाला प्रवास.
आमची मागणी सर्व महिलांची अशी आहे की जे यात्रा मैदानासाठी जी जागा आरक्षित झालेली होती तेथे यात्रा मैदान व्हावं, वाहन लावांची सर्व भाविकांची तेथे सोय व्हावी. कारण ही जी जागा आहे ती एकदम मंदिर महाद्वारपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर म्हणजे पाचशे मीटरवर आहे. मग जी लांबून लांब जी पडतंय जे आता जे वाहनतळ आहे ते त्यापेक्षा हे एकदम जवळ असल्यामुळे तेथे महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लागून तेथे यात्रा मैदान व्हावं ही आमची सर्व महिलांची मागणी आहे. आणि तेथे जी ही जागा आरक्षित असून सुद्धा एकोणीसशे एकोणनव्वदला प्राधिकरणाअंतर्गत ही जागा भूसंपादन केलेली असून सुद्धा असून तेथे यात्रा अजून तेथे यात्रा मैदान झालेलं नाही, तरी तेथे यात्रा मैदान व्हावं. आणि जी त्या जागेची जी एन ए लेआउट करून जी बोगस खरेदी विक्री झालेली आहे त्या ती रद्द करण्यात यावी अशी सर्व आमच्या महिलांची मागणी आहे.
बोगस आहे ती रद्द करावी.
आणि हे यात्रा मैदान सर्व भाविकांसाठी खुलं करण्यात यावं, हेच आहे आमची सर्व.
मागणी कशासाठी बसला तुम्ही?
सर्व आमच्या महिलांची मागणी आहे, यात्रा मैदान व्हायला पाहिजे. यात्रेकराची खूप हाल होते, मंदिरापर्यंत जाईपर्यंत त्यांना पायपोळ होते. तिथं विश्रांतीला तरी पाहिजे ना निदान, गा गाड्या लावायला पाहिजेत, सगळी सोय व्हायला पाहिजे त्यांची भक्तांची. आता भक्तांची गर्दी होती जास्त, पहिलं कसं थोडा गर्दी कमी होती त्याच्यामुळं काय जाणवलं नाही. आता सगळं ही पुढं सगळं गर्दी वाढायला लागली भक्तांची, भाविकांची श्रद्धा व्हायला लागली भरपूर, म्हणून मग ही सगळी सोय व्हायला पाहिजे, शासनाचं नाव लागलंच पाहिजे.
सोमनाथ डोंगरे. आम्ही इथं उपोषणाला सकाळपासून बसलो आहोत. यात्रामध्ये मैदानात महाराष्ट्र शासन हे नाव लागलंच पाहिजे. बोगस एन एल आउट झालेलं आहे, ते बंद झालं पाहिजे. त्यांच्या अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
तुळजापूरची रहिवासी. आमचं जे आता सध्या मागणी आहे ह्या सगळ्या आम्ही महिला जमलेलो आहोत. आमच्या या यात्रा मैदानासाठी जमलेलो आहोत. आणि हे जे आता खोटे प्रकरण जे केलेले आहेत, याने अल अलाउड जे केलेले आहेत, हे सगळं खोटं करून आणि त्यांचं हे रद्द करून महाराष्ट्र शासन हे मैदानाला नाव दिलं पाहिजे. आणि आम्हाला ही जागा म.
यात्रा मैदानासाठी दिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपलं जे पीठ सगळ्यांचं जे आहे, हे तुळजापूर शक्तिपीठ हे साडेतीन पीठापैकी एक पीठ आहे, तर ह्यासाठी हे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे. आणि भक्तांना जवळच्या जवळ जेवढं लवकर होईल तेवढं ते चांगलं आहे. आणि हे जे आम्ही जे आता सगळेजण आरक्षण म्हणून जे आम्ही बसलो आहोत, हे लवकरात लवकर जर त्यांनी घेतलं मनावर तर ठीक आहे. कारण आता आम्हाला अठ्ठावीस तारीख दिली होती, तर त्या अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला इथं इथं आम्हाला बसावं लागलेलं आहे उपोषणला. जर आता जर त्यांनी ह्या पुढे जर नाही केलं तर आम्ही रस्त्यावर उतरलं तर नाईलाज आहे, आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. कारण लवकरात लवकर ही कारवाई करावी. जी लोकांनी जे न्यायालयावर जी केलेलं आहे खोट्या प्रकारानं जागा विक्री केली, दुकानं भाड्यानं दिले, काय काय नाना प्रकार केले त्यांनी, तर ती त्यांच्यावर सगळ्यांवरती कारवाई केलीच पाहिजे. आणि हे आता सध्या जी आम्हाला जे आम्ही जे सगळं महिला मंडळ जे मागणी करत आहोत, आमच्या स्वतःसाठी नाही करत आम्ही, आम्ही हे करतोय फक्त भक्तांसाठी करतोय. तर ही दक्षता शासनानं घ्यावं आणि ही आम्हाला यात्रा मंडळासाठी आम्हाला ही जागा द्यावी आणि ह्याला नाव महाराष्ट्र शासन ही नाव द्यावं आणि भोगस जे काय आहे ते सगळं रद्द करावं आणि कुणी केलेलं त्यांच्यावर कारवाई करावी, ही नम्र विनंती.
ओके.
महाराष्ट्र शासन.
कशासाठी बसले सगळ्या महिला?
आज महिला वर्ग हे भक्तांसाठी जो यात्रा मैदानावर अतिक्रमण झालेलं आहे, अठ्ठ्याण्णव पासून महाराष्ट्र शासन नाव नाही आणि जी बोगस एनी लेआउट करून तिथं भूखंडाचा श्रीखंडाची विक्री चालू आहे, त्यासाठी महिला भगिनी ह्या भाविकांसाठी धावून आलेल्या आहेत. आज तुळजापूरच्या रणरागिणी भाविकांना न्याय मिळावा, भाविकाची सोय व्हावी, भाविकांना सुलभ दर्शन, भाविकांना तिथून पाचशे मीटरच्या अंतरावर महाद्वार दिसतंय, महाद्वार दिसतंय, त्याच्यामुळं भाविकाची तात्काळ सोय व्हावी, भाविकाला सुलभ दर्शन व्हायसाठी महिला रणरागिणी तुळजापूरच्या उपोषणाला बसलेले आहेत.
तुमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आता आजचा पहिला सुरुवात आम्ही आंदोलनाचा. आमची मागणी आम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत महिलांनी अल्टिमेट दिलं कलेक्टर साहेबांना की महाराष्ट्र शासन नाव लागावं आणि यात्रा मैदानातलं अतिक्रमण मोकळं व्हावं आणि जी पुढील कारवाई करून भाविकांसाठी यात्रा मैदान खुलं करावं. आत्तापर्यंत अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांची महिलांची मागणी पूर्ण झालेली नाही. आता ही तीन तारखेला आमरण उपोषण आहे. आज काय सविस्तर निवेदन येईल त्याच्यावर चर्चा होऊन त्याच्या पुढचा मार्ग मग पुढं गनिमी काव्यानं करायचं का कशा पद्धतीने करायचं, पुढचा मार्ग पुढच्या दिशेनं ठरत. पण आम्ही आमची एक विनंती आहे तुमच्या माध्यमातून प्रशासनाला, सर्व महाराष्ट्र शासनातल्या मंत्रिमंडळाला, पालकमंत्र्यांना, हे सर्व बोगस असताना भाविकांसाठी खुल्लं झाल्यानंतर ह्या तुळजापूर शहरातल्या विकासाला भर पडणार आहे. आणि हे मोठं मैदान असून हे ते एनी टाईम एक लाख जरी गाडी आली तर व्यवस्थित पार्किंग होऊ शकते, भाविकांसाठी व्यवस्थित व्यवस्था होऊ शकते.
हा- ह्या जे मैदान आरक्षित होता, त्या आरक्षित मैदानाचे पैसे त्यांना संबंधितांना प्रशासनाने दिलेले आहेत का, कसं काय नाही?
त्या अवॉर्डवर दिलासा रक्कम तीन लाख अठ्ठेचाळीस हजार दाखवलेली आहे, बारा लाख अठ्ठेचाळीस पैकी. मग ती दिलं नाही दिलं कारण प्राधान्यीकरण झालेलं आहे. कैलासवासी माणिकराव दादांनी शहराच्या विकासासाठी हे आरक्षण टाकलेलं होतं यात्रा मैदान, ते कोणाच्या वैयक्तिकसाठी नाही, भाविकाच्या सोयीसाठी हे आरक्षण टाकलेलं होतं. पहिलं प्राधान्यीकरण झाल्यानंतर आता दुसरं प्राधान्यीकरण आहे, त्याच्यामुळं तुम्ही पैसे उचलले नाही उचलले हा मुद्दा गौण आहे, पण पा एकदा प्राधान्यीकरण झालं भाविकासाठी तो आरक्षण कायमच राहतं. ते तुम्ही तुम्ही कुठं भांडायचं आहे? कोर्टात प्र शासनाच्या विरोधात भांडायचं आहे, भाविकाच्या विरोधात किंवा शहराच्या विरोधात नाही. तुम्ही कोर्टात जाऊन शासनाच्या विरोधात भांडायचं आहे की तुमचा मुद्दा काय आहे ते.
दोनशे अकरा हायवे लगत असणारी जगदाळे पार्किंग येथे बऱ्याच वर्षापासून पार्किंगची मागणी होती. त्या संदर्भात आम्ही वारंवार प्रशासनाला पाठपुरावा केला, पण कुठलीही दखल घेतली नाही. त्याच भूखंडाचा गैरवापर करून कागदपत्रांची फेरफार करून आज ज्या पद्धतीनं तिथे बेकायदेशीरपणे प्लॉटिंगची विक्री झालेली आहे, ती विक्री तात्काळ थांबवून तेथे भक्तांसाठी, येणाऱ्या भक्तांसाठी सुलभ पार्किंग व्हावी, शौचालय व्हावं आणि तुळजापूरमधील दुर्लक्षित भागाला पुन्हा एका चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करावा. प्रशासनाला आम्ही या माध्यमातून मागणी करतो की आमच्या मागणीची दखल घ्यावी, नाहीतर ह्याच्या पुढून हे आंदोलन अजून पूर्णपणे तीव्र होत जाईल, याची प्रशासनानं दक्षता घ्यावी.
नाव सांगा, नाव सांगा.
मी नानासाहेब डोंगरे, तुळजापूरचा एक पुजारी आहे. तरी प्रशासनाला आमची सर्व महिला मंडळातर्फे, आमच्या बांधवांतर्फे, आमच्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे, सर्वांतर्फे आम्ही मागणी करतो की आमच्या मागणीचा विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तिथं आमच्या हक्काची पार्किंग यात्रा मैदान करून द्यावे ही विनंती करतो.